नमस्कार, वेळ अमावस्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर मी तुम्हाला आज ज्वारीचं पीठ लावून आंबील बनवून दाखवणार आहे. ही आंबील पारंपरिक आहे. वेळ अमावस्याला ही आवर्जून केली जाते आणि ही आंबील म्हणजे ज्वारीच्या पिठामध्ये शिजवून ठेवतात आदल्या रात्री, म्हणजे उद्या सण असेल तर आज रात्री हे पीठ शिजवून ठेवायचं. असं पीठ लावून घ्यायचं पाण्याला पाण्याला किंवा ताकाला लावलं तरी चालतं. मग हे असं शिजवून घ्यायचं आणि हे रात्रभर आंबू द्यायचं. मग त्याचं नाव आहे आंबील, आंबलेल्या पिठाची आंबील. तर हे पीठ असं मी रात्री शिजवून ठेवलं होतं आणि सकाळी हे बघा असं झालं. तर आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडासा आल्याचा तुकडा, मिरची, एक लसणाची पाकळी, जास्त नाही फक्त एक एक, आणि कोथिंबीर घेतली आहे. आणि शिजवलेलं रात्रीचं हे ज्वारीचं पीठ आंबवून ठेवलेलं दोन चमचे घालणार आहे, सगळं नाही. तर थोडंसं ताक ओतूया त्याच्यामध्ये आणि ते मिक्सरला असं फिरवून घेऊया. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित हे वाटलं गेलं आहे सगळं. आणि हे आता आपण बनवलेल्या ताकामध्ये मिक्स करणार आहे. थोडा आल्याचा तुकडा कमी वाटला गेला आहे तरी काय हरकत नाही, बराच होता, तो अलगद काढू शकतो आपण बाहेर. तर असं रवीच्या साहाय्याने आपण परत एकदा फिरवून घेऊया. छान असं रवीने आपण घोटून ताक तयार झालं आपलं. काळं मीठ घालून आपण नुसतं पिलं तरी काही हरकत नाही, पण मी थोडीशी फोडणी पण देणार आहे, अजून स्वाद वाढेल. तर असं काळं मीठ घालून मी आता घालणार आहे थोडीशी जिरे, तेलाची मोहरी आणि दोन तीन कढीपत्त्याची पानं, जास्त नाही कारण पिताना ते एवढं छान नाही लागत जास्त पानं, फक्त स्वादासाठी थोडीशी अशी हलकी आपण अगदी चिमूटभर घेतलं होतं तेलसुद्धा. हे आपण फोडणी करून घेतली आणि थोडं जिरे पावडर घालणार आहे. तुम्ही जलजिरा पावडर घातलं तरी छान, पण नाही, आपल्याला घरच्या घरी पाहिजे आणि घरच्या घरी जे साहित्य आहे त्याच्यात आपण बनवणार आहे. जिरे पावडर घातली थोडीशी, परत रवीने थोडं घोटून आपली ज्वारीचं पिठाने आंबवून घेतलेली आंबील तयार आहे. छान असं वेळ अमावस्यालाही आंबील करतात. आंबलीची घागर सजवतात मस्त चुन्यानी मस्त सजवून त्याच्यामध्ये आंबील झाडाखाली ठेवल्यावर थंड अशी प्यायला रुचकर लागते अमावस्या दिवशी, वेळ अमावस्याला. तर मी ही त्याच पद्धतीने बनवली आहे. कोथिंबीर थोडंसं पान टाकून सजवून पिण्यासाठी तयार आहे आपली आंबील. आणि त्याच्यासोबत मी आज बनवलं आहे, वेळ अमावस्या आहे म्हणून खीर बनवली आहे, भजी बनवली आहे, भात, आंबील आणि ज्वारीची भाकर. कोंदीच्या पोळ्या बनवतात, कोंद म्हणजे तिळाच्या पोळ्या बनवतात, खिचडा हे सगळं बनवतात. पण नैवेद्यासाठी खीर बनवली आहे आणि जेवायसाठी भजी, भात, आंबील हे असं बनवलं आहे, कांद्याच्या पातीबरोबर छान लागतं खायला. या तुम्हीसुद्धा वेळामोशाचं जेवण करायला. तर ह्या पद्धतीने माझं आंबील आणि वेळामोशाचं जेवण तयार झालं आहे. तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने आंबील करून बघा, खूप छान लागते. आणि हे पिऊन शेतामध्ये झोपल्यावर वारा जर आला तर थोडंसं तोंड सुजतं असं म्हणतात, पण खूप रुचकर. अगदी एक भाकर खाल्ली, चार ग्लास हे आंबील पिलं की माणूस दुसऱ्या दिवशी सकाळी जेवायला मोकळा. एवढी सुंदर लागते ही आंबील पिण्यासाठी. तर माझी आंबील तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.